हॅलो मित्रांनो, मैत्रिणींनो, काकांनो, काकींनो, आजींनो, बाबांनो, सगळ्यांना तर welcome to my first blog. तर आत्ता बघा मी आज माझं पहिलं ब्लॉग आहे, त्याच्यामध्ये मी करणार आहे मटकीची भाजी. तर आधी मी भाकरी करून घेतलेली आहे. हे बघा ही एक भाकर झालेली आहे. आणि त्याच्यानंतर ही छोटीशी करायची होती, ती एक भाकर केलेली, इकडे भात लावलेला आहे. नाही बघा आता आपण मटकी घेतलेली आहे. तर आता मटकी आपल्याला ही धुवून घ्यायची आणि शिजायला टाकायची. तर हे दोन्ही गॅस खाली झाले की टाकू ती. तर हे बघा आता मी ही भाकर भाजवते ना. आम्ही भाकरी बघा कशा काठवडीमध्ये करतो. आत्ता सध्या कोणाकडे काठवड नसती, सगळ्यांकडे भाकरी करायची परत असती, पण आता आम्ही काठवड घेतलेली आमच्या जत्रेतनं, तर त्याच्यामध्ये आम्ही भाकरी करतो बघा. तर हे बघा ही जी मटकी आपली आहे ते आता आपण धुवून घेऊया. या पातेल्यात घेतलेली मटकी आता हे धुवून घेऊया आपण. धुवून म्हणजे मटकी धुवून घेतलेली, पण आता ह्याच्यात फक्त पाणी टाकून हे करून घ्यायचे आपल्याला. तर आपण गॅस चालू केलेला आहे बघा ना. आता तेल टाकून घेऊया कढईत. शिजायला थोडंसंच तेल टाकायचं आपल्याला, म्हणजे लय नाही टाकायचं, आपण भाजीला टाकतो तेवढं. तर आता बघा जिरे टाकायचे आपल्याला. जिरे तुम्हाला टाकायचे असेल तर टाका, नाही तर नाही टाकले तरी चालतात. त्याच्यानंतर आता टाकायची हळद. तर आपल्याला त्याच्यात आता आपली ही जी मटकी आहे ती टाकून घ्यायची आहे. तर बघा मटकी टाकलेली आहे ना, आपण आता ह्याला हलवून घ्यायचे. तर त्याच्यात बघा चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचंय. मीठ टाकलं एकदा हलवायचं आहे आपल्याला आणि थोडीशी मटकी परतून घ्यायची आहे आपल्याला. बघा आपली मटकी परतलेली आहे, तर आपण त्याच्यात पाणी ओतून घेऊया. शिजायपुरतं पाणी ओतायचं, जास्त पाणी नाही ओतायचं. मटकीच्या वर पाणी राहणे एवढंच ओतायचं, फक्त थोडंसं वर राहिलं पाहिजे. बघा आता गॅस थोडा वाढवूया आपण, कसं लवकर हे होईल.
बघा आता आपल्याला भाजी टाकायच्या टायमाला जे टाकायचं आहे पेस्ट, तर त्याच्यासाठी बघा आपण काय काय घेतलेलं आहे. कोथिंबीर घेतलेली आहे, त्याच्यानंतर अद्रक थोडंसंच घेतलेलं आहे, अद्रक आवडत नाही म्हणून अद्रक, इथं खोबरं आहे आणि इथं लसूण आहे. तर आपण ह्या गल्लासमध्ये ह्याला कुटून घेणार आहेत. कुटायचं आहे आमच्याकडं, आम्ही मिक्सरमध्ये नाही करत जास्त करून, जास्त भाजी असली तरच करतो. तर बघा आता हे सगळं कुटून घेऊया आपण. आता हे मस्तपैकी आपण कुटून घेऊया बघा. तर बघा हे मी कुटून घेतलेलं आहे. बघा आपल्याला भाजी टाकायला ह्याच्यातला अर्धा कांदा आणि कोथिंबीर कापून घ्यायची आहे, तर आपण हे दोन्ही बी कापून घेऊया. तर बघा आता आपण इथं कोथिंबीर कापून घेतलेली आणि कांदा असा उभा कापून घेतलेला आहे. बघा आपण असं उभा कांदा कापून घेतलेला आहे. आपण एवढा कांदा इथं बाजूला ठेवलेला आहे कारण की आपल्याला भाजीला एवढाच लागणार आहे. तर बघा आपण आता तेल टाकून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला हे टाकायचं आहे त्याच्यात, हे जी पेस्ट केली ती आपण जी पेस्ट घेतली होती ती पेस्ट टाकून घेतलेली आहे. तर त्याच्यानंतर आता कांदा टाकायचा आहे आपल्याला त्याच्यात. तर आपल्याला हे कांदा परतून घ्यायचा आहे, लाल होऊस तर सोनेरी कलर होऊस तर त्याचा परतून घ्यायचा आहे. तर आपला कांदा बघा आता आपण असा गोल्डन गोल्डन कलरचा करून घेतलेला आहे. आता त्याच्यात आपल्याला हळद, परत हे धना पावडर आहे, त्याच्यानंतर आमचं हे घरचा मसाला आहे, हे मीठ आहे. तर मीठ हे कमीच घेतले कारण की मी शिजायला टाकलं होतं जास्त. त्याच्यानंतर इथं कोथिंबीर आहे, त्याच्यानंतर आपण जी शिजून घेतलेली मटकी होती ती काढून घेतलेली आहे. तर आता हे पेस्ट आणि कांदा मस्तपैकी परतलेला आहे. तर त्याच्यात आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर जे हे मसाले आहेत आपले ते टाकून घ्यायचे सगळे. तर ही जी मटकी आहे ती मटकी टाकून घ्यायची बघा आपल्याला त्याच्यात.
हे बघा, आता ह्याच्यात आपण पाणी टाकून घेतोय, आपल्याला जेवढी भाजी करायची तेवढं. तुम्ही ह्याच्या जागी गरम पाणी बी टाकू शकता, पण माझा गॅस इकडचं बिझी, त्याच्यामुळे मी आत्ता टाकलेलं नाही आहे. आपल्या भाजीला खूप छान कलर येतो त्याच्यामुळं. हे बघा, त्याच्यानंतर ही जी कोथिंबीर आहे आपली ती टाकून घ्यायची ह्याच्या मस्तपैकी. हे बघा, आपल्या भाजीला मस्तपैकी उकळी आलेली आहे. बघा, मस्त भाजीला उकळी आलेली आहे. तर आता आपण ना मिक्सरमध्ये बिलकुल कुटत नाहीत, म्हणजे मिक्सरमध्ये जे शेंगदाण्याचं कुटे ते काढत नाहीत आपण. आपल्याकडे खलबत्ता आहे बघा, मी तुम्हाला दाखवलेलं कुटायचं, त्याच्यात कुटायचं असतं. ह्याच्यात आपण शेंगदाणे कुटून घेतलेले आहेत, ते ह्याच्यात टाकायचे आहेत आपल्याला. आता थोड्या वेळ आपली भाजी अशी शिजून द्यायची आपल्याला. ह्याच्यामध्ये कूट टाकलेलं आहे 5-10 मिनटं फक्त. मग त्याच्यानंतर आपण आपली भाजी रेडी झालेली आहे. तर आता ही थोड्या वेळ आपण अशी शिजून देऊया. आणि त्याच्यानंतर बघा आपण इकडं आपला भात बी झालेला आहे. आपली मटकीची भाजी तयार झाली गावरान पद्धतीची, एकदम भारी. आपण कशाचाच वापर नाही केलेला ह्याच्यात, ना मिक्सरचा कशाचा वापर नाही केलेला. तर हे बघा कसली भारी तरी बी आलेली भाजीला आपल्या. आता बाजरीची भाकर, हे बघा बाजरीची भाकर केलेली आहे. त्याच्यानंतर इकडं भात आहे, कांदा आहे, मस्तपैकी आता आपल्याला हे खायचंय. अजून आपल्या चॅनलवर अजून आपले रेसिपीचे ब्लॉग येणारच आहेत आणि सगळे गावाकडले टाईप असणार आहेत. हे बघा मस्तपैकी भाजी झालेली आहे आता आपली. आता आपल्याला ताटात वाढून घ्यायची आहे.
गावठी भाजी खाल्ल्यानंतर मी कोरडं जाणार आहे.
जेवणाचं ताट तयार झालेलं आहे. भाजी, परत ही कोथिंबीर वडी, त्याच्यानंतर बाजरीची भाकर, कांदा, मीठ.
काकडी.
आणि आता आपल्याला काकडी बी आहे, तर आत्ता कापलेलं नाही. तर तुम्हाला जर आळू ते कोथिंबीर वड्याची रेसिपी पाहिजे नसली तर नक्की सांगा, आपण ती बी रेसिपी शेअर करू तुमच्यासोबत. तर बघा आपली ताट वाढून झालेलं आहे. कसं झालं पप्पा जेवण?
एक नंबर.
लय नंबर एक झटकेबाज मटकी झाली. त्यासोबत कोथिंबीर वडी, कांदा आणि काकडी.
एक नंबर मटकी झालेली आहे. तुम्ही पण चॅनलवर बघा, अजून तुम्ही पण अशीच बनवा.